अनुभव.
किलोला कमीच भरते.
नाही, पण मग आता ते देतात त्याला आज मग भाजी बनवायला आणि उद्या जेवढे लटकतील ना तेवढे जागे येऊन आंबर यायला कुठं.
नेऊ दे त्यांना, का न्यायचे असले तर नेऊ द्या.
मला ते नाणी खात नाही.
मग हे एखादं घ्या.
नाणी खातच नाही मग ते.
मला एक दिला तरी बास झालं.
खातीन पोर.
ते मग सात बत्या त्यांना नको खायला.
जाऊन दे त्यांना. आणि ते मरून गेले तेच काय केलं?
हा ना. <laughs>
तेच ना.
ते ना त्याच्यात ते वायू तयार झाला ना, त्याच्यामुळे त्याला ऑक्सिजन कमी पडायला लागला. वर यायला लागलं नाही तर आपल्याला माहीत पिपळलं नसतं एवढे मोठे मासे झाली म्हणून. अगोदर आहे ना असे कडाने पळायला लागले बरं का, मी मोजायचो 50-50 दिसायचे मला.
हा, काल काल का कधी आहे इथं ना आनंद आहे तू ओळखत होतं का?
तिकडची लाईट लावून ये, जाऊन ते हिर हिरे ना हिमल दे ना ओलसा.
हे पण बागात लई बघ हे.
आतमध्ये आतमध्ये नाही, हे कडाच्या काँग्रेस.
ते काँग्रेसला.
त्याच्या तिथं मोकर जवळ मग बस.
त्याला मारावं लागेल ना आता फवार नाही ते फळांना जमलं ना तेवढंच करेल ते.
ते
मुली
ते लय बेकार काम त्याचं वालं.
बुरशी मुली.
ते साध्या फवारणी मरत त्याला काय नाही.
त्या दिवशी आई तुला आरडत होते भाऊ काय आलं.
चारला.
ड्रुक ड्रुक कर रे मोठमोठे ना.
काय
आम्ही नाही घाबरते बा, आम्हाला दररोजचं झाले आता काय त्याला काय.
सवय होऊन गेली तुम्हाला आता. तुम्हाला सवय झाली.
मला तर बॅटरी सुद्धा नाही माग.
हा.
मोबाईलच्या बॅटरीवर येतो मोटर चालू करायला, बॅटरी सुद्धा नाही आपल्या.
बॅटरी ठेवत जायचं जवळ का ना.
लागतीच, पण ते काय आलंय, खराब झाले दोन्ही बॅटऱ्या.
तुम्ही आले का? या बाई एवढ्या मापाचा आपली जुनी येते का तिच्यात ते ना तेच लाकूडच पाहिलं होतं का ते?
हा, बाबळीचं ते सरळ.
हा ते.